पीठ घेतलं आहे, बेसन पीठ घेऊया. ती आणि पालक आहे, कांदे घेतलेले आहेत, कोथिंबीर घेतली आहे, ओवा, जिरं, तिखट आणि हळद. चवीनुसार मीठ घालूया. एकत्र हे आता मिक्स करून घेणार आहोत. थोडं पाणी घ्यायचं आहे. आता आपण हे पीठ मळून घेणार आहोत. छान आपल्याला हा गोळा तयार करून घ्यायचा आहे. पीठ छान मळलं गेलेलं आहे. आपण दहा ते पंधरा मिनिटं पीठ असंच ठेवणार आहोत. मग पंधरा मिनिटं झालेले आहे पिठाला. मस्त बघा छान असं गोळा तयार होत आहे. पीठही छान मळलं गेलेलं आहे. आपल्या ज्या दशम्या आहेत मेथी आणि पालकच्या, त्या एकदम अशा सॉफ्ट येतील. पिठा पीठ लावून घ्यायचं आहे, बारीक लाटून घ्यायचं आहे. बारीक लाटले जातील तितके आपल्याला बारीक लाटून घ्यायचे आहे. कुचाटीच्या सहाय्याने आपण असं टोचे देऊन घेणार आहोत, म्हणजे आपली जी दशमी आहे ती छान दोघं साईडने छान भाजली जाईल. पॅन छान गरम झालेला आहे, त्यावर आपण दशमी टाकून घेणार आहोत. एक साईडने आपल्याला छान भाजून घ्यायचे आहे. पलटवूया. तेल टाकून घ्यायचं आहे. गॅस आपल्याला नाही, मीडियम फ्लेमवर आपल्याला ह्या छान भाजून घ्यायचं आहे, म्हणजे आतपर्यंत छान भाजली जाईल. आता आपण प्लेटमध्ये काढून घेऊया. वाव, किती मस्त बघा, मेथी पालक दशम्या तयार. सकाळचा नाश्ता रेडी झाला आहे.